छत्रपती शिवाजी महाराज की. दोन्ही हात वर करून छत्रपती शिवाजी महाराज की. अरे राज तिलक की करा तयारी. अजून आवाज वाढला पाहिजे. राज तिलक की करा तयारी. ज्याने देशामध्ये राज्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं उदंड वातावरण तयार केलंय आणि जिथं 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 ते जातील तिथं निकाल ज्या दिवशी ते जातील त्या दिवशी लागलेला असतो. ते आदरणीय योगी आदित्यनाथ आपल्या भेटीसाठी या ठिकाणी येत आहे. अमल साहेब, 20 तारखेला मतदान आणि 23 तारखेला निकाल आहे. तुम्ही दोन्ही बसलेले उमेदवार आता वर स्टेजवर अमल साहेब असतील, नरके साहेब असतील. मी आजच या ठिकाणी सांगतो, अनुभवातनं मी मागं होतो, मी लोकसभेला येतोय का नाही असं लोक म्हणत होती. योगी आदित्यनाथ एका सभेसाठी आले, 40,000चं मताधिक्य एका शहरानं मला त्या ठिकाणी दिलं. आजची सभा ही संकल्प सभा आहे, ही विजयी सभा आहे. या सभेसाठी आता योगीजी थोड्याच वेळात या ठिकाणी येणार आहेत. आमचे मित्र आणि आपले उद्याचे होणारे aamdar अमल साहेब आपल्यामध्ये या ठिकाणी आहेत. ताराराणीच्या जिल्ह्यामध्ये आलेल्या माझ्या सर्व माता भगिनींचं मी स्वागत करताना एवढंच म्हणेन, माई मावल्यांनो, त्या काळामध्ये इंग्रजांच्या विरोधातली आपली राजधानी जपावी याच्यासाठी ताराराणी लढत राहिली. झाशीची राणी मैं मेरी झाशी नहीं दूंगी म्हणून लढत राहिली. आणि मी मुद्दामून सांगेन, शौमिका महाडिक ही मी दक्षिण देणार नाही म्हणून रणरागिणी इतर लढते. मी मनापासून शौमिकाजींचं अभिनंदन करेन. अमल साहेब, तुम्ही बोलत नाहीत आणि त्या थांबत नाहीत. कुणीतरी ती कमान हातामध्ये घ्यावी लागती आणि ती कमान, विजयाची कमान त्यांनी हातामध्ये घेतली आणि प्रत्येक येणारा घाव आपल्या छातीवर झेलायचं काम त्या त्या ठिकाणी करतायत. पण ते कुणाच्या विश्वासावर करतायत? इथं बसलेल्या सामान्य जनतेच्या विश्वासावर. अमल महाडिक परत aamdar होणार याच्यावर कुणीही शंका बाळगायचं या ठिकाणी कारण नाही. एक साधासा असणारा त्यांचा स्वभाव, समरस होणारा, सामान्य माणसामध्ये उठबस असणारा, कधीही गर्व चेहऱ्यावर नाही, लवलेश त्यांच्यावर दिसत नाही, काम आपला धर्म मानून काम करणारा आदरणीय मुन्ना साहेबांची साथ त्यांना आहे. जनसुराज्याचे आमचे समितजी असतील, आमच्या आदरणीय जाधव वहिनी असतील, आमचे जिल्हा प्रमुख या ठिकाणी भाजपचे असतील, या सर्वांची साथ त्यांना आहे. अनेक लोकांचं kolhapur जिल्ह्यामध्ये लक्ष लागून राहिलंय ते फक्त दक्षिणकडं.
मी मुद्दामून सांगेन, आत्ता वातावरण काय दिसतंय याच्यावर फार विचार करू नका. आता योगीजींची सभा झाल्यानंतर उद्यापासूनचं वातावरण तुमचं तुम्हाला जाणवायला चालू होईल. प्रत्येक ठिकाणी फक्त भगवा आणि भगवाच दिसेल. Kolhapur जिल्ह्याला ह्या भगव्यांना शान दिले, त्याचा इमान राखण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची हवी आहे. आणि मी मुद्दामून सांगेन, Kolhapur जिल्ह्यातल्या 10च्या 10 सीट्स हा महायुतीच्याच येणार आहेत आणि त्याच्यासाठी आपण सर्वांनी सज्ज राहायचंय. मी फार वेळ न घेता एवढंच. आता त्यांचं हेलिकॉप्टर लँड झालंय. समितजी आता या ठिकाणी आपल्या समोर बोलणार आहेत. निश्चितच स्वराज्याची लढाई करताना मुठभर मावळे होते, पण त्यांच्या प्राणाच्या आहुतीवर हे स्वराज्य तयार राहिलंय. शिवछत्रपतींच्या मावळ्यांना साथ घालण्यासाठी एक भगवाधारी आपल्या नगरीमध्ये येतोय. त्याचा करिश्मा आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे, त्यांचा असणारा वलय दिसणार आहे, त्यांचा असणारा त्याग. ते बोलत असताना कुठंही या ठिकाणी मुलायजा राखत नाहीत, सामान्यांच्या मधली बैठक त्या ठिकाणी बसवतात आणि आज त्या ठिकाणी ते इथे येत आहेत. अहो चालू राहू दे ना, येऊ दे जनसुराज्य, अजून व्हायचंय, अजून हवेत आहे म्हण. भगवाधारी या ठिकाणी काय असतो, त्याचं तेज काय असतं, सामान्यांच्या मध्ये त्याची असणारी ओळख काय असती. शिवछत्रपतींच्या पवित्र स्पर्शानं पुनीत झालेल्या ह्या नगरीमध्ये आज त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी, अंबाबाईचा आशीर्वाद घेण्यासाठी योगीजी या ठिकाणी येत आहेत. ही सभा विजयी सभा म्हणून या ठिकाणी ज्यावेळी मी म्हणतोय, आज या ठिकाणी आपल्या असणाऱ्या सर्व लोकांच्या ताकदीवर एक चांगल्या कार्यकर्त्यांना आपण तिथं जाण्याची संधी देत आहे. नरके साहेब असतील, त्या ठिकाणी अमलजी असतील, यांनी सामान्यांची सेवा केली आहे, सामान्य म्हणून राहिलेत, कधीही बडेजाव केलेला नाही, गोरगरिबांच्या मध्ये या ठिकाणी राहिलेत. मी तर अमल महाडिक कधी सुट्टीवर आहेत मी कधी बघितलेलं नाही, कुठं गेलेलं मी पाहिलेलं नाही. ते निव्वळ आणि निव्वळ मतदारसंघामध्ये रमतात, सामान्यांच्या मध्ये जातात, त्यांच्या पाशी या ठिकाणी बसून आपले प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न त्या ठिकाणी करतात. मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीने जरा हात वर करायचंय, तुमच्यावर जबाबदारी आहे बाबा. ज्या बहिणी आहेत ना, त्या बहिणींनी आता महाराष्ट्राची ही विकास यात्रा हातामध्ये या ठिकाणी घेतली आहे आणि मला निश्चित खात्री आहे की आपल्या तिन्ही लाडक्या भावांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री ही त्यांच्या परीनं संपूर्ण महाराष्ट्रभर सेवा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. आतापर्यंत जेवढे झाले नव्हते तेवढे निर्णय महाराष्ट्रामध्ये या शासनानं 2-2.5 वर्षामध्ये या ठिकाणी करून दाखवले आणि त्यांना आधार देण्याचं काम आपण सर्वांनी या ठिकाणी करायचं आहे. निश्चितच उद्याच्या काळामध्ये महायुतीचं शासन येत असताना दोन दोन शिलेदार, आज क्षीरसागर साहेब आले का?
kolhapur चे आमचे क्षीरसागर साहेब सुद्धा, म्हणजे ह्या तिघांचे मतदारसंघ लागून लागून इथं आहेत. 10ही विधानसभा मतदारसंघामध्ये याचा इफेक्ट त्या ठिकाणी होणार आहे. निश्चितच आजची सभा ही उद्याच्या विजयाची मुहूर्तमेढ रोवणार आहे. कुठे धनुष्यबाण असेल, कुठं कमळ असेल, कुठं घड्याळ असेल, कुठं नारळाची बाग असेल, तिथं तिथं आपण या ठिकाणी मतदान करावं. काही तालुक्यांमध्ये राजेंद्र पाटील यड्रावकरांचं मतदान करत असताना त्यांना शिट्टी हे त्या ठिकाणी त्यांचं मतदान चिन्ह आहे. प्रत्येक गावागावामध्ये एक जल्लोषी वातावरण आपल्या kolhapur जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी आहे. जिल्ह्यातल्या सामाजिक एकोपा जपणं, सामान्य माणसाला ताकद देणं आणि त्याच्या भविष्यासाठी काम करणं, या मातीतून नवीन निर्मिती निर्माण करणं, तुमच्या आमच्यामधनं योग्य माणसाला त्या ठिकाणी निवडून पुढे पाठवणं हा संकल्प घेऊन आज आपण या ठिकाणी एकत्र जमलोय. भाजपनं जो नारा दिलाय, एक है तो सेफ है, एकीमध्ये बळ आहे. 5 बोटं वेगवेगळी असतील, त्याची मुठ्ठी झाली की त्याची ताकद तयार होती. आज एक वज्रमूठ खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसानं त्याच्या गोरगरिबांनी आज महायुतीच्या शासनाच्या पाठीशी या ठिकाणी उभी केले. मला निश्चितपणे खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये हे महायुतीचं शासन महाराष्ट्राला एका वेगळ्या उंचीवर या ठिकाणी घेऊन जाईल आणि त्याच्यासाठी कोल्हापूरकर सज्ज व्हावं ही विनंती आपल्या सर्वांच्या चरणी करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.